अकोट तालुक्यातील ग्राम शिवपूर येथील स्थानिक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कासोद शिवपूर येथे सेवानिवृत्तीनिमित्त उच्चश्रेणी मुख्याध्यापक अनिल गोंडचर यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक 31 डिसेंबर 2024ला मोठ्या थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक ताराम तथा प्रमुख अतिथी म्हणून उमरा जिल्हा परिषद सदस्य प्रकाश आतकड, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळकृष्ण बोंद्रे, व्यवस्थापन समितीचे शिक्षणप्रेमी डॉक्टर संजय महाले, केंद्र प्रमुख उमेश चोरे तथा सौ सुवर्णा गोंडसर उपस्थित यांची प्रमुख उपस्थिती होती. अनेक संघटनांनी तसेच ग्रामपंचायत व्यवस्थापन समिती व गावकरी यांच्या वतीने मुख्याध्यापक अनिल गोंडसर यांचा शाल व श्रीफळ देऊन यथोचित सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना शिवपूर येथील महिला सरपंच सौ मायाताई मनीष महल्ले यांनी प्रत्येक शिक्षक हा प्रामाणिकपणे आपले ज्ञानदानाचे कार्य करीत असतो, मात्र शिक्षकेमध्ये सर्वांना सोबत घेऊन सामाजिक समरसतेचे काम शिवपूर शाळेचे मुख्याध्यापक येथे निवृत्त होणारे अनिल गोंडसर यांनी केल्याचे प्रतिपादन व्यासपीठावरून बोलताना केले. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता मनीष महल्ले तसेच ग्रामपंचायत सदस्य गजानन ताराम, देवराव नेवारे तसेच सर्व व्यवस्थापन समिती यांनी मोलाचे सहकार्य केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, तालुका प्रतिनिधी, अकोट.
शब्द सुद्धा स्वागत करतो. बोले तैसा चाले त्याचे वंदावी पावले. कोरोना अगोदर आम्हाला आपल्या जिल्हा परिषद गटाचे सदस्य मान्य प्रकाश भाऊ आतकर यांनी शब्द दिला होता की सर, मी तुमच्या शाळेला एक बोर आणि विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची पूर्ण शुद्ध पाण्याची सुविधा व्हावी म्हणून एक आरो प्लॅन्ट, आणि त्यांनी त्यांचे शब्द प्रत्यक्षात खरे उतरवले आहे. पुरा 5 लाखाचा निधी त्यांनी आमच्या शाळेला या वर्षात मिळवून दिलेला आहे अथक परिश्रम करून. कारण मला माहित आहे, आजकाल साहेबांशी माझं बरेच वेळा बोलणं झालं आणि त्यांना हा निधी आणण्यासाठी किती त्रास गेला हे प्रत्यक्ष मला आणि गोंडकर सरांना खूप माहिती आहे. किती वेळा त्यांना प्रस्ताव वापस आले तरी आजच्या भाऊंनी प्रयत्न सोडला नाही. खरोखर आजच्या भाऊ, मी या गावाच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार मानतो. तर आजच्या भाऊंनी एक बोर.